नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय SAAM TV SAAM Sanjeevani या आमच्या आरोग्य विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करते. मंडळी, वंध्यत्वाचं प्रमाण वाढतंय, मात्र या वंध्यत्वाचं प्रमाण वाढण्याची कारणं काय आहेत आणि त्यावर नेमके आधुनिक उपचार काय आहेत त्याविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत प्रोजेनेसिस फर्टिलिटी सेंटरचे वंध्यत्व निवारण तज्ज्ञ डॉक्टर नरहरी मळगावकर आणि डॉक्टर सोनाली मळगावकर. तुम्हा दोघाही डॉक्टर दाम्पत्याचं स्वागत. तर या दोघांशी आपण चर्चा करणार आहोत, मात्र त्याआधी प्रोजेनेसिस फर्टिलिटी सेंटरविषयी थोडंसं जाणून घेऊया. प्रोजेनेसिस फर्टिलिटी सेंटर हे वंध्यत्वावर उपचार करण्यासाठी एक विश्वसनीय हॉस्पिटल आहे, सेंटर आहे. तसंच वंध्यत्वावर यशस्वी उपचार करण्यासाठी अत्याधुनिक उपचार पद्धती प्रोजेनेसिस फर्टिलिटी सेंटरमध्ये उपलब्ध आहेत. मागील 10 वर्षांपासून अपत्य प्राप्तीसाठी सतत प्रयत्न करणाऱ्या जोडप्यांच्या आयुष्यात प्रोजेनेसिस फर्टिलिटी सेंटरने नवीन चैतन्य निर्माण केलेलं आहे. प्रोजेनेसिस फर्टिलिटी सेंटरला असिस्टेड रिप्रोडक्टिव्ह टेक्नॉलॉजीमधील उत्कृष्ट गुणवत्तापूर्ण कामगिरीसाठी 4 आंतरराष्ट्रीय पुरस्कार सुद्धा मिळालेले आहेत. प्रोजेनेसिस फर्टिलिटी सेंटर हे ठाणे, पुणे, नाशिक या शाखांमध्ये कार्यरत आहे. तसंच देशविदेशातून अनेक संतती ज्यांना हवी अशी दाम्पत्य अपत्य सुखासाठी इथं येतात आणि उपचार घेतात. तसंच blastocyst transfer, laser assisted hatching, IVF, ICSI, IMSI, PICSI इत्यादी आधुनिक उपचार पद्धतींच्या साहाय्याने प्रोजेनेसिस फर्टिलिटी सेंटरमध्ये अनेक वंध्यत्वाच्या समस्यांवर यशस्वीरित्या उपचार केला जातो आणि अनेक दाम्पत्यांनी या प्रोजेनेसिसच्या उपचारांद्वारे अपत्यप्राप्ती केलेली आहे. चला तर मग चर्चेला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी डॉक्टर नरहरी मळगावकर यांच्याकडे येते. डॉक्टर, पुन्हा एकदा स्वागत तुमचं. बऱ्याच दिवसांनी खरं तर आपण शो करतोय. सगळ्यात आधी मला जाणून घ्यायला आवडेल, वंध्यत्वाची सर्वसामान्य कारणं काय आहेत?
की वर्षभर एखादं जोडपं प्रेग्नन्सीसाठी प्रयत्न करतंय आणि तरी पण त्यांना त्याच्यात सफलता येत नाहीये, तर तेव्हा आपण वंध्यत्व असं म्हणतो. कॉमन कारणं जर आपण बघितलं तर लेडीजमध्ये जर सगळ्यात कॉमन जे कारण अंडाशयाशी रिलेटेड असतं, त्याच्यामध्ये सर्वात common is a polycystic ovary किंवा थायरॉइड हार्मोनचा इम्बॅलन्स, प्रोलॅक्टिन हार्मोनचा इम्बॅलन्स किंवा अंडाशयात AMH जर कमी असेल, अंडाशयाची कपॅसिटी कमी असेल, प्रिमॅच्युअरली जर पाळी बंद झाली असेल किंवा वयानुसार पाळी बंद झाली असेल किंवा अंडाशय काही कारणाने काढलं गेलं असेल तर प्रेग्नन्सीला अडचणी येतात. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे गर्भनलिका समजा ब्लॉक झाल्या असतील किंवा त्याच्यात हायड्रोसाल्पिंगची समस्या असेल, एक्टॉपिकमुळे किंवा संतती नियमनासाठी ती जर काढली गेली असेल, किंवा गर्भाशयाशी रिलेटेड कॉजेस म्हणजे गर्भाशयाला काही सूज किंवा गाठी असतील किंवा गर्भाशय काही कारणाने काढलं गेलं असेल, गर्भाशयात काही जन्मजात विकृती असतील किंवा गर्भाशयाचं जे आतलं लायनिंग आहे ते पातळ असेल किंवा ते ॲशरमन सिंड्रोममुळे ते चिकटलं गेलं असेल, त्यामुळे प्रेग्नन्सीला अडचणी येतात. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे शुक्राणूंच्या समस्या पुरुषांमधल्या. शुक्राणू खूप कमकुवत असतील, कमी नंबरमध्ये असतील किंवा धातूमध्ये वीर्यामध्ये शुक्राणू जर नील किंवा अझोस्पर्मियाची कंडिशन असेल किंवा रिलेशन्स ठेवायला कपल्सला अडचणी असतील, म्हणजे पुरुषांमध्ये समजा इरेक्शनचे प्रॉब्लेम असतील, काही इजॅक्युलेटरी डिस्फंक्शन्स असतील किंवा लेडीजमध्ये व्हजानिस्मस असेल किंवा सिस्टमिक काही कॉजेस लेडीजमध्ये असतील, ट्युबरक्युलोसिस सारखं इन्फेक्शन असेल, ओबेसिटी असेल, तर प्रेग्नन्सीला अडचणी येण्याचं हे कॉमन कारण आपल्याला सांगता येतं.
अच्छा डॉक्टर सोनाली, दुसरा प्रश्न सुद्धा मला तुम्हालाच विचारावासा वाटतो की वंध्यत्वाचं प्रमाण आधी सुद्धा होतं, पण अलीकडच्या काळात जर आपण बघायला गेलं तर हे प्रमाण जे आहे ते खूप वाढलेलं दिसतंय. ह्याचं आपण एकंदर म्हणूया की ह्याचा रेशिओ जो आहे खूप आहे, तर हा रेशिओ वाढण्यामागचं कारण काय?
नक्की. तर आता आपण बघतोय की आजकाल जे आपलं लेडीजमध्ये एस्पेशली जेव्हा आपण बघतो की एज्युकेशनला दिलेलं प्राधान्य, करिअरला दिलेलं प्राधान्य, उशिरा झालेलं लग्न आणि मग त्यानंतर मग थोडंसं प्लॅनिंग करण्यासाठी, थोडंसं सेटलमेंटसाठी घेतला जाणारा वेळ, त्यामुळे जे मीन एज प्रेग्नन्सीचं आहे ते ऑलमोस्ट 30 ओलांडते आता. त्यामुळे उशिरा जर प्रेग्नन्सी प्लॅन केली तर डेफिनेटली प्रेग्नन्सी नॅचरली कन्सिव्ह व्हायला अडचणी येतात. बऱ्याचदा असिस्टंटची गरज लागते ट्रीटमेंटची. शिवाय आपली जी बदलत चाललेली लाईफस्टाईल आहे, लाईफस्टाईलमध्ये आपली बैठी जीवनशैली झाली, स्ट्रेस झालं, टार्गेट ओरिएंटेड जे वर्क कल्चर आहे, नाईट शिफ्ट झाल्या, ते ह्याच्यामुळे काय होतं की आपलं जे धकाधकीचं जीवन झाले, स्ट्रेस भयानक वाढलाय. शिवाय वाढलेली व्यसनाधीनता आपण बघतोय. शिवाय जे जिमिंगसाठी वगैरे टेस्टोस्टेरॉनचा किंवा आपण म्हणतो की प्रोटीन्सचा भरपूर वापर, त्यामुळे आपल्याला एकूणच शुक्राणूंमध्ये पण भरपूर कमतरता असलेली दिसते. तर उशिरा लग्न झालं, लाईफस्टाईल झालं, व्यायामाचा अभाव झाला, ओबेसिटी, हार्मोनल इम्बॅलन्सचा परिणाम झाला. शिवाय जे हायब्रिड आपण खातोय, एन्व्हायरमेंटमधले टॉक्सिन्सचे आपण एक्सपोज होतोय, या सगळ्याचा परिपाक म्हणजे आपल्याला हे जे एकूण वंध्यत्वाचं प्रमाण वाढताना दिसते. याचबरोबर पेशंट जे आहे ते ट्रीटमेंटसाठी अप्रोच येण्याचं प्रमाण पण वाढलं आहे. त्यामुळे हे एकूणच आपण जर बघतो की स्टॅटिस्टिक्समध्ये 6 मागे 1 जोडपं आपल्याला असं दिसतं की जे वंध्यत्वाशी आपल्याला झगडताना दिसतंय.
अच्छा डॉक्टर सोनाली, वाढत्या वयानुसार गर्भधारणेत किंवा गर्भधारण करण्यात बाळासाठी अडचणी येतात का आणि नेमकी याची कारणं काय?
नक्कीच. तर आताच मी जसं सांगितलं की आपण जेव्हा मीन एज प्रेग्नन्सीचं ऑलमोस्ट 30च्या पुढे जात आहे, तर वाढत्या वयानुसार प्रेग्नन्सीला म्हणजे नैसर्गिक प्रेग्नन्सी राहायला अडचणी येतात. बऱ्याचदा प्रेग्नन्सीसाठी असिस्टन्सचा म्हणजे ट्रीटमेंट घ्यायची गरज पडते. त्यातनं पण प्रेग्नन्सी राहिली तर मग बऱ्याचदा 35 नंतर अबॉर्शन होण्याचं प्रमाण वाढतं, डाऊन सिंड्रोम म्हणजे मतिमंद बाळांचं प्रमाण वाढतं. त्या सगळ्यांचं मेन मूळतः जे कारण आहे ते म्हणजे वयानुसार जी स्त्रीबीजांची संख्या लेडीजमध्ये ती घटती आहे.
कारण लेडीज जेव्हा जन्माला येते ती तिच्या आईच्या पोटात असतानाच ती पर्टिक्युलर एक फिक्स किंवा लिमिटेड स्त्रीबीजांचा साठा घेऊनच जन्माला येते आणि वय वाढल्यानंतर हा साठा कमी व्हायला लागतो. 30शी नंतर हा कमी व्हायला सुरुवात होते आणि 35शी नंतर हा साठा झपाट्याने कमी व्हायला लागतो. त्यामुळे जेव्हा ऍक्च्युली आपण आता प्रेग्नन्सीचा विचार करायला लागतोय तेव्हा ऑलरेडी आपलं मीन जे सगळ्यात जी फर्टिलिटी मॅक्झिमम लेडीजमध्ये असते ती 20मध्ये असते आणि 20चं वय ओलांडलं गेल्या कारणाने आपल्याला जी फर्टिलिटी आहे ती कमी असताना दिसते. तर याचं सगळ्यात महत्वाचं मेन कारण काय की वयानुसार एकतर स्त्रीबीजांची संख्या आणि त्यांची क्वालिटी पण खराब होते. या व्यतिरिक्त जेव्हा आपण वय वाढतो तेव्हा लाईफस्टाईल रिलेटेड डिसिजेस किंवा डिसऑर्डर्स आहेत ते डोकं वर काढतात. म्हणजे बीपी झालं, शुगर झालं किंवा थायरॉइड आणि हार्मोन्सच्या समस्या झाल्या, फायब्रॉइडच्या गाठी झाल्या, या सगळ्यांचं प्रमाण वाढतं. पुरुषांमध्ये ऍक्च्युली असा एजचा इम्पॅक्ट खूप जास्ती ड्रामॅटिक नसला, म्हणजे आपण बघतो की ऑलमोस्ट 60 पर्यंत पुरुषांचे शुक्राणूचं प्रोडक्शन कंटिन्यू राहतं, पण वयानुसार डेफिनेटली शुक्राणूंची क्वालिटी पुरुषांमध्ये पण कमी व्हायला लागते. त्यामुळे वयाचा हा निगेटिव्ह इम्पॅक्ट आपल्याला म्हणता येईल की प्रेग्नन्सी जी कन्सीव्ह होणं याचे चान्सेस किंवा ज्या ट्रीटमेंटला पण रिस्पॉन्स आहे वयानुसार हा कमी व्हायला लागतो.
अच्छा, डॉक्टर सोनाली, आणखी एक गोष्ट, हल्ली जोडपी जी आहेत किंवा नवविवाहित जे आहेत दाम्पत्य, ते प्रेग्नन्सी प्लॅन करतात. थोडं उशिरा का होईना, पण आम्ही उशिराच थोडं प्लॅन करू, बाळाचा विचार करू उशिरा, आधी आम्हाला करिअर करायचं आहे, लाईफमध्ये सेटल व्हायचं, असा त्यांचा एक मतप्रवाह असतो. मात्र अशा उशिरा प्रेग्नन्सी प्लॅन करणाऱ्या कपल्ससाठी ही फर्टिलिटीची ट्रीटमेंट कशी मदत करू शकते?
नक्की. तर मग आता बघतोय आपण की आजकालची जी आधुनिक स्त्री जे एज्युकेशनमुळे किंवा पुरुषांच्या बरोबरीनं त्यांच्या खांद्याशी खांदा लावून तिला करिअर पण करायचंय आणि बऱ्याचदा अशा वेळेस करिअर आणि गर्भधारण या दोघींची सांगड घालताना थोडी अडचण होते. तर अशा वेळेस समजा काही हायरिस्क ऑक्युपेशनमध्ये समजा लेडीज असेल किंवा सगळं काही नॉर्मल असताना पण लेडीजला लगेचच आपली प्रेग्नन्सी प्लॅन करायची नाहीये, तिला नंतर भविष्यात प्रेग्नन्सी प्लॅन करायची. तर अशा वेळेस काय होतं की जेव्हा आपण करिअर ला प्राधान्य दिलं आणि गर्भधारण जेव्हा उशिरा ढकललं तर बऱ्याचदा एज वाढल्यामुळे स्त्रीबीजांची संख्या आणि क्वालिटी खराब असल्या कारणाने त्या वयात प्रेग्नन्सी धारण करणं हे डिफिकल्ट जातं. तर अशा वेळेस आपण सध्या काही यंग एजमध्येच त्यांची स्त्रीबीज फ्रीज करू शकतो. त्याला आपण सोशल एग फ्रीजिंग म्हणतो किंवा लग्न झालं असेल तर गर्भ आपल्याला आधी फ्रीज करता येऊ शकतात आणि त्यानंतर आपल्याला हवं तेव्हा हवं त्यावेळी आपण प्रेग्नन्सी प्लॅन करू शकतो. म्हणजे काय की आपण जी फर्टिलिटी जी वयानुसार जे एज रिलेटेड फर्टिलिटी डिक्लाइन आहे तिला काही अंशी ह्या ट्रीटमेंटने आपण आळा घालू शकतो. म्हणजे प्रतिबंधात्मक ट्रीटमेंट आपल्याला याच्यात म्हणता येईल. तर वाढत्या अबॉर्शनचं प्रमाण किंवा नॅचरल प्रेग्नन्सीचे चान्सेस जे कमी होतात आणि ट्रीटमेंट घ्यायची जी गरज आहे ते एक आपण सोशल एग फ्रीजिंग ह्या ट्रीटमेंटनी आपण सॉल्व्ह करू शकतो.
नक्कीच आपण आणखी या सगळ्याविषयी जाणून घेणार आहोत, मात्र त्याआधी एक छोटासा ब्रेक घेऊया.
डॉक्टर सोनाली, पुन्हा एकदा तुमच्याकडे येते मी. डॉक्टर, मला एक सांगा की फर्टिलिटी संदर्भातले हे उपचार जे आहेत ते कुणी आणि केव्हा घेणं गरजेचं आहे? जे नक्की कधी आपण डॉक्टरांकडे आता जायची गरज आहे हे याचं इंडिकेशन कधी मानावं आपण?
नक्की. आता ॲक्चुअली फर्टिलिटी ट्रीटमेंट बाबतीत जनमानसात खूप जास्ती कन्फ्युजन असतं. त्यांना बऱ्याचदा फर्टिलिटी ट्रीटमेंट म्हणजे IVF हा डोक्यात समज असतो. त्यामुळे फर्टिलिटी ट्रीटमेंटचा ॲक्चुअली आवाका खूप मोठा आहे. फक्त IVF नव्हे तर काउन्सिलिंग झालं किंवा जोडप्याला काही बेसिक इन्व्हेस्टिगेशन करणं हा उपचारांआधी पण एक महत्त्वाचा स्टेप, ज्याला आपण निदान, करेक्ट डायग्नोसिस आणि अचूक निदान असं म्हणतो. तर ती या सगळ्यात महत्त्वाची स्टेप असली पाहिजे. तर आपण जेव्हा बघतो की एखादं वर्षभर जोडपं ट्राय करते प्रेग्नन्सीसाठी, पण जर प्रेग्नन्सी कन्सीव्ह होत नसेल तर डेफिनेटली तज्ञांची मदत घेणं गरजेचं आहे. ॲटलिस्ट येऊन आपल्या मध्ये काही बेसिक तपासण्या करणं गरजेचं आहे. स्पेशली पुरुषांमध्ये एक सिमेन अनालिसिस झाली, लेडीजमध्ये सोनोग्राफी झाली, अशा बेसिक तपासण्या करून सर्व काही व्यवस्थित आहे याची खातरजमा सगळ्यात आधी करणं गरजेचं आहे. कारण अर्ली डायग्नोसिस आणि प्रॉम्प्ट ट्रीटमेंटनी आपण जी काही ट्रीटमेंटची पायरी आहे ती खाली आणू शकतो. म्हणजे वेळेतच जर ट्रीटमेंट घेतली तर आपल्याला भविष्यात मोठ्या ट्रीटमेंट पासून आपल्याला वाचवता येऊ शकतं. तर सगळ्यात पहिले आपण बघतो की जर वय 35 पेक्षा जास्ती असेल तर वर्षभर थांबायची मात्र गरज नाहीये. 6 महिन्यात जर कन्सीव्ह होत नसेल तर मात्र डॉक्टरांना अप्रोच नक्की झालं पाहिजे. पण समजा काही प्रॉब्लेम्स असतील, म्हणजे काही नोन जेनेटिक डिसिजेस जर फॅमिलीमध्ये रन होत असतील, जर ट्युबरक्युलोसिसची हिस्ट्री असेल किंवा रिलेशन्स ठेवायला जोडप्याला जर अडचणी येत असतील किंवा काही प्रॉब्लेम्स म्हणजे काय की अंडाशयाशी रिलेटेड काही सर्जरी झाल्या असतील, याआधी एक्टॉपिक राहिले असेल किंवा पुरुषांमध्ये जननांगावर काही सर्जरी झाली असेल, अनडिसेंडेड टेस्टिसचा प्रॉब्लेम असेल किंवा लेडीजमध्ये एक्टॉपिक राहिली असेल किंवा ट्युबरक्युलोसिसची हिस्ट्री असेल तर लवकर अप्रोच होणं गरजेचं असतं. दुसरं महत्वाचं म्हणजे आता सध्या जर ट्रीटमेंटमध्ये जो अप्रोच असतो तो असतो प्रिव्हेंटिव्ह आस्पेक्ट. म्हणजे सगळ्या गोष्टी नॉर्मल असताना पण एकदा डॉक्टरांची व्हिजिट घेतली तर आपल्याला त्या प्रॉपर प्रेग्नन्सीचा प्री प्रेग्नन्सी प्लॅनिंग आणि प्री प्रेग्नन्सी काउन्सिलिंगसाठी त्यांची मदत घेता येते, जेणेकरून संपूर्ण प्रेग्नन्सीचा प्रवास हा स्मूथली होऊ शकेल. तर बऱ्याचदा आता आपण प्रेग्नन्सी जेव्हा सुरुवात करतो तेव्हा बऱ्याचदा लाईफस्टाईल रिलेटेड डिसऑर्डर असतात, तर त्यांचा प्रॉपर कंट्रोल आपल्याला प्रेग्नन्सी आधी करता येणं शक्य असतं. शिवाय ट्रीटमेंटमधला कुठलाही प्रॉब्लेम जर ट्रीटमेंटची गरज जर असेल तर ती जितकी लवकर आपण केली तितके ट्रीटमेंटचे रिझल्ट्स बेटर असतात, कमी वयात रिझल्ट्स आपल्याला बेटर असतात. त्यामुळे आपण जितक्या लवकर वंध्यत्व निवारण तज्ञांचा सल्ला घेतला तितकं चांगलं. पण ही शंका मनातनं काढून घेतली पाहिजे की तुम्ही अप्रोच केला की लगेच तुमची ट्रीटमेंट करण्यात येईल. बऱ्याच पेशंट काउन्सिलिंगनी आणि त्यांना प्रॉपर टाइम इंटरकोर्सचा सल्ला दिला तरी पण ते स्वतःहून आपल्या आपण नॅचरल प्रेग्नन्सी कन्सीव्ह करू शकतात. त्यामुळे लवकर अप्रोच होणं हे सगळ्यात महत्वाचं आहे.
अच्छा, मी यानंतर डॉक्टर नरहरी मळगावकर यांच्याकडे येते. डॉक्टर नरहरी, मला एक सांगा, फर्टिलिटी संदर्भातले कुठलेही उपचार म्हणा किंवा संतती प्राप्तीसाठी कुठला चांगला पर्याय किंवा त्याच्यासाठी जर इन्फर्टिलिटीची ट्रीटमेंट घ्यायची असेल तर प्रोजेनेसिसचं नाव हे आवर्जून घेतलं जातं. अनेक दाम्पत्याची सुद्धा याच क्लिनिकला पसंती आहे. तर मुळात प्रोजेनेसिसमध्ये वंध्यत्वाचं निवारण किंवा निदान कसं केलं जातं आणि अचूक निदानासाठी किती महत्त्वाची असतं डॉक्टर, मला जाणून घ्यायचं आहे निवड एका चांगल्या IVF सेंटरची.
नक्कीच, हा फार महत्वाचा क्वेश्चन आहे, कारण आपण जेव्हा बघतो तर बऱ्याचदा कपल ट्रीटमेंट घेतात पण त्याच्यातून त्यांना रिझल्ट मिळत नाही. तर रिझल्ट न मिळण्याचं कारण काय? कुठेतरी अचूक निदान न होणं आणि अचूक निदान झाल्यानंतरही त्याला त्यांची ॲडव्हान्स ट्रीटमेंट मोडॅलिटी न मिळणं. तर फर्टिलिटी क्लिनिकमध्ये सगळ्यात महत्त्वाचं निदानासाठी आपण स्टार्टिंग फ्रॉम the history, आपण डिटेलमध्ये हिस्ट्री गेली पाहिजे. त्यांचं एज किती आहे, लग्नाला किती वर्ष झाले, किती वर्षापासून ते ट्राय करत आहे, त्यांची सेक्शुअल हिस्ट्री कशी आहे, त्या मेन्सेसमध्ये काही प्रॉब्लेम आहे का, त्यांच्या रिलेशन्समध्ये काही प्रॉब्लेम आहे का, आणि आधीपासून काही ट्रीटमेंट घेतली गेली असेल तर त्या ट्रीटमेंटमध्ये त्यांना काही फाइंडिंग्स आपल्याला मिळाले आहे का. तर हिस्ट्रीनुसार पण बऱ्याचशा गोष्टी आपल्याला लक्षात येतात. सेकंड गोष्ट, जेव्हा हिस्ट्री नंतर आपल्याला एक्झॅक्टली डायग्नोज करणं फार महत्वाचं आहे. त्या कपलमध्ये प्रॉब्लेम कुठे आहे, प्रॉब्लेम हजबंडमध्ये आहे, वाईफमध्ये आहे, किंवा वाईफमध्ये गर्भाशयामध्ये, अंडाशयामध्ये, गर्भनलिकेमध्ये आहे का, काही सिस्टमिक कॉज आहे, इम्युनॉलॉजिकल कॉज आहे, ते आपल्याला फाइंड आउट करणं फार महत्वाचं आहे. आणि जेव्हा आपण अचूक निदान करणार तेव्हा आपण योग्य ती ॲडव्हान्स ट्रीटमेंट मोडॅलिटी दिली तर आपल्याला रिझल्ट चांगले मिळतात. तर अचूक निदानासाठी क्लिनिकची निवड कशी करावी हे सगळ्यात महत्वाचं आहे. तर सगळ्यात महत्वाचं जे क्लिनिक निवडाल IVF साठी तर ते ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी सर्व अंडर वन रूफ एका छताखाली अवेलेबल पाहिजे. तिथलं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते ॲडव्हान्स पाहिजे. त्याच्यानंतर तिथले जे डॉक्टर्स आहेत किंवा भ्रूणतज्ञ आहेत ते स्किल तेवढे तज्ज्ञ पाहिजे. आणि त्याच्यामध्ये आपण जे बघतो सर्वात महत्वाचं त्या त्यांचे रिझल्ट कसे आहेत, जे आधीचे कपल्स गेले आहेत त्यांना रिझल्ट कसे मिळाले आहेत, त्यांच्या सक्सेस स्टोरीज कशा आहेत आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला अनुभव कसा येतो. तर ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण बघतो तर ह्या सगळ्या गोष्टी आपण एका छताखाली अवेलेबल असतील आणि रिझल्ट अतिशय चांगले असतील. सो आणि सगळ्यात महत्वाचं ते सेपरेट IVF clinic हवं, ज्याच्यामध्ये फक्त IVF बरोबर डिलिव्हरी पण होत आहे, बाकीच्या ट्रीटमेंट पण होत आहे. तर अशा गोष्टी नको. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. जर एका चांगल्या क्लिनिकची आपल्याला निवड करायची असेल for the best result outcome आपल्याला पाहिजे असेल तर.
नक्कीच, नक्कीच. यानंतर मी डॉक्टर सोनाली यांच्याकडे येते. डॉक्टर सोनाली, प्रोजेनेसिस ची ख्याती खरं तर असं आहे की इन्फर्टिलिटीविषयी नवीनतम अतिशय आधुनिक उपचार पद्धती आपल्या या सेंटरमध्ये उपलब्ध आहे. तर त्याविषयी मला विचारायचं आहे, ही नवीनतम फर्टिलिटी उपचार पद्धती आणि त्याचा सक्सेस रेट सगळ्यात महत्त्वाचा मला विचारायचं आहे की तो सक्सेस रेट काय आहे साधारणतः?
नक्की. तर आता नवीन आधुनिक फर्टिलिटी ट्रीटमेंट म्हणतो, तर त्यायोगे पूर्वी ज्या असाध्य मानल्या जायच्या कंडिशन, म्हणजे स्त्रियांच्या बाबतीत जर दोन्ही गर्भनलिका ब्लॉक असतील किंवा पाळी बंद झाली असेल किंवा पुरुषांमध्ये शुक्राणूंचा सिव्हिअर प्रॉब्लेम असेल किंवा अझोस्पर्मिया कंडिशन असेल किंवा गर्भाशय ॲबसेंट असेल, त्या सगळ्यांना पूर्वी उत्तर नसायचं. तर आधुनिक उपचारांद्वारे ह्या सगळ्या कंडिशनमध्ये पण आपल्याला रिझल्ट देता येऊ शकतोय. तर जर आपण बघतो की पारंपरिक पद्धतीने जेव्हा IVF केलं जायचं तेव्हा सक्सेस रेट हा अतिशय कमी म्हणजे 20 ते 30% असायचा. तर आता ह्या ॲडव्हान्स मोडॅलिटीजमुळे हा सक्सेस रेट आहे तो आपल्याला ऑलमोस्ट 70 to 80% पर्यंत वाढवता येऊ शकतो. समजा अंडाशयाची कपॅसिटी खूप कमी असेल तर वेगवेगळे रिकॉम्बिनंट इंजेक्शन आलेत, अँटागोनिस्ट प्रोटोकॉल्स आलेत, मल्टिपल स्टिम्युलेशन आणि cumulative embryo transfer, cryo preservation अशा टेक्निक झाल्या. त्यामुळे आपल्याला कमीत कमी स्त्रीबीजांची संख्या असली तरी पण उत्तम रिझल्ट देता येतो. इक्सी झालं, इम्सी झालं, पिक्सी झालं, अशा वेगवेगळ्या स्पर्म सिलेक्शन टेक्निक झाल्या. त्याच्यामध्ये शुक्राणूंची कितीही कमी असली तरी पण आपण स्वतःच्या शुक्राणूंनी प्रेग्नन्सी देऊ शकतो. इतकंच काय, धातूमध्ये शुक्राणू नील असतील, अझोस्पर्मियाची कंडिशन जरी असेल तरी वेगवेगळ्या स्पर्म रेट्रायव्हल टेक्निक झाल्या, टीसा झालं, पिसा झालं, मायक्रो टीसे झालं, ह्याच्यामध्ये स्वतः हसबंडच्या शुक्राणूंनी आपण कितीही कमी असले, नील जरी असले तरी पण आपण स्वतःचे जेनेटिक बाळ त्यांना देऊ शकतो. तर आता वारंवार जेव्हा IVF fail होतात तेव्हा लेझर असिस्टेड हॅचिंग झालं, ब्लास्टोसिस्ट ट्रान्सफर झालं, सिक्वेन्शियल एम्ब्रियो ट्रान्सफर झालं, तर शिवाय क्रायो प्रिझर्वेशन झालं, PGD सारखे टेक्निक झाले ज्या योगे आपल्याला उत्तम जेनेटिकली नॉर्मल गर्भ सिलेक्ट करता येऊ शकतोय. तर अशा सगळ्या ॲडव्हान्स मोडॅलिटीजने आपल्याला वारंवार जे फेल्युअरचे पेशंट आहेत त्यांना देखील उत्तम रिझल्ट देता येऊ शकतोय. थिन अस्तराची समस्या असेल तर वेगवेगळ्या स्टेम सेल थेरपी आल्या, PRP झाले, GCSF आले, याच्यामध्ये आपण उत्तम लाईनिंग बनवून आपण रिझल्ट देऊ शकतो. वेगवेगळ्या इम्युनॉलॉजिकल थेरपी झाल्या, त्याच्यामध्ये आपल्याला गर्भांचं रिजेक्शन आपल्याला टाळता येऊ शकते. आर्टिफिशियल इंटेलिजन्स झालं, रिकॉम्बिनंट टेक्नॉलॉजी झाली, अशा नवनवीन टेक्नॉलॉजी झाल्या. त्याच्यामुळे सध्याच्या जगात आपल्याला असा कुठलाही पर्याय म्हणजे अशी कंडिशन नाही की ज्याला उत्तर देता येऊ शकत नाहीये. नवीन जर आपण सोशल सिनेरिओ बघितला तर सिंगल पॅरेंटहुड किंवा सेम सेक्स कपल अशा कपल्समध्ये पण आपण वेगवेगळे जे डोनर प्रोग्राम्स आहेत किंवा थर्ड पार्टी असिस्टेड रिप्रोडक्शन झालं, अशाने आपण रिझल्ट देऊ शकतो. फक्त उपचारच नाही तर आपण प्रतिबंधात्मक म्हणजे भविष्यात आपल्याला वंध्यत्व येऊ नये म्हणून किंवा कॅन्सर ट्रीटमेंट नंतर जेव्हा फर्टिलिटी संपुष्टात येते अशांना पण आपण फर्टिलिटी प्रिझर्वेशन करू शकतो या सगळ्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीद्वारे. त्यामुळे रिझल्ट अतिशय छान झाले.
नक्कीच. नक्कीच, नक्कीच. डॉक्टर सोनाली, आणखी एक मला विचारावंसं वाटतं विशेषतः प्रोजेनेसिसबद्दल, की प्रोजेनेसिसमध्ये जेही दाम्पत्य येतं, जेही जोडपं येतं, ज्याला संततीची अपेक्षा आहे, त्याची निराशा कधीच होत नाही. नेहमी या सगळ्या संदर्भातला प्रोजेनेसिसमध्ये उपचार घेण्याचा आणि संतती प्राप्त करणाऱ्यांचा सक्सेस रेट जो आहे तो खूप जास्त आहे. याचं कारण काय सांगता येईल?
नक्की. तर वेगळेपण जर मला सांगायचं झालं तर इथे टार्गेट ओरिएंटेड आणि रिझल्ट ओरिएंटेड जो अप्रोच आहे आणि it is passion about the result. तर बऱ्याचदा पेशंट आपण बाहेर बघतो की बॅचेसमध्ये ट्रीटमेंट केली जाते, त्यांचं प्रॉपर निदानाकडे भर दिला जात नाही, प्रिपरेशनकडे भर दिला जात नाही आणि एक होलिस्टिक अप्रोच नसतो, टीम अप्रोच नसतो. तर प्रोजेनेसिसमध्ये आपण एक टीम अप्रोच आणला आहे, तिकडे निदानावर भर दिला जातो, एक वर्ल्ड क्लास IVF lab आपल्याकडे आहे आणि इथे रिझल्टवर फोकस केला जातो. त्यामुळे फक्त नॅशनल नाही तर इंटरनॅशनल लेवलवर पण आपण रिझल्ट देऊ शकलो आहे. तर मल्टीडिसिप्लिनरी अप्रोच झाला किंवा इंडिव्हिज्युअलायझेशन ऑफ मॅनेजमेंट झालं, जर बॅच IVFला न जाता ऑनगोईंग पद्धतीने झालेली ट्रीटमेंट झाली, हे आपल्याला प्रोजेनेसिसचं वेगळं पण सांगता येईल, ज्याच्यामुळे सगळ्यांना रिझल्ट आपण देऊ शकतो.
नक्कीच, नक्कीच. डॉक्टर सोनाली आणि डॉक्टर नरहरी मळगावकर, तुम्ही दोघेही इथे आलात त्यासाठी खूप खूप आभार. खूप सुंदर माहिती आम्हाला मिळाली आणि तुम्हाला जर वंध्यत्वाची समस्या असतील किंवा तुमच्या नातेवाईकांपैकी कुणाला वंध्यत्वाची समस्या असेल आणि संतती प्राप्तीसाठी तुम्हाला योग्य फर्टिलिटी ट्रीटमेंट हवी असेल तर तुम्ही नक्कीच प्रोजेनेसिस फर्टिलिटी सेंटरमध्ये जाऊ शकता. इथे तुम्हाला अत्यंत आधुनिक उपचार पद्धती वंध्यत्व निवारणासाठी मिळू शकतील आणि जेणेकरून तुम्ही पुढे भविष्यात अपत्यप्राप्ती, संततीप्राप्ती करू शकता. यानंतर इथेच थांबतोय. नमस्कार.